जनी वादविवाद सोडून द्यावा, जनी सुख संवाद सुखे करावा, जगी तोची तो शोक संतापहारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. श्रीराम. आधीच्या श्लोकात समर्थ वाद टाळून संवाद साधा असं सांगतात, तर आता या श्लोकात नुसता संवाद नाही तर सुखसंवाद साधा असं म्हणतात. टोकाच्या वादविवादांमुळे चांगलं काहीच घडत नाही, नुकसानच होतं सगळ्यांचं. त्यासाठीच आपण वादविवाद निष्कारण व निष्फळ चर्चा करू नये, तर सुसंवाद साधावा असं या श्लोकात समर्थ सांगत आहेत. सुसंवादामुळे राग, मत्सर, द्वेष या भावना शिल्लक राहत नाहीत. त्यामुळेच सुसंवाद हा नेहमीच सर्वांच्या हिताचा असतो. मुळात असं बघ, अगदी सुरुवातीपासून आपण पाहिलं की समर्थ आपल्या मनाला हा सगळा बोध करत आहे. भरकटत जाणारं मन सावध राहावं, दक्ष असावं आणि योग्य अयोग्य ठरवून चांगल्याच मार्गावरून आपण सगळ्यांनी जावं, हीच समर्थांची तळमळ आहे. त्यामुळेच मन कोणकोणत्या कारणांमुळे दुखावलं जातं, अहंकार कसा निर्माण होतो, मनात नाना शंका येतात आणि हे सर्व दुर्गुण कसे दूर सारावे हेच या मनाच्या श्लोकांमधून समर्थ सांगत आहेत. मनाची ताकद वाढवणे हाच त्यांचा हेतू आहे. पहिल्या चरणात वादविवाद सोडून द्यावा असे सांगितल्यानंतर समर्थांनी लगेच पुढच्या चरणात ओळीत त्यावरचा उपायही सांगितला आहे. म्हणजेच काय करू नका असं सांगून आपल्याला मध्येच ते सोडून देत नाहीत, तर काय करा हे सुद्धा सांगतात. राग आणि रागापाठोपाठ येणारे अपशब्द, चुकीचे शब्द तामसी वृत्तीचे आहेत. गीतेत सांगितल्याप्रमाणे ते आसुरी आहेत आणि त्यामुळेच ते टाळायचे आहे. आपल्याला दैवी गुणांची वाढ व जोपासना करायची आहे याचीच आठवण समर्थ आपल्याला करून देत आहे. तुम्ही मित्रमैत्रिणी गप्पा मारता किंवा शाळेत एखादा विषय देतात त्यावर तुम्ही ग्रुप करून चर्चा करता किंवा एखादा प्रोजेक्ट पाच सहा जणांनी मिळून पूर्ण करायचा असतो. अशा वेळीही तुम्ही आपापसात चर्चा करता आणि कधी कधी गंमत होते. मग कुणीतरी एकजण वेगळाच मुद्दा मांडतो आणि मनात येतं, अरे किती छान आहे हा मुद्दा, अगदी बरोबर आहे हे. हे जे मनाला छान वाटणं आहे ना, तोच सुखसंवाद बरं का. हाच सुखसंवाद साधला किंवा साधता आला तर आपले सगळ्यांशीच चांगले संबंध तयार होतील, हो ना?
सुखसंवाद झाला की आपल्या शंकांचे निरसन होते, मनात शंका राहत नाही. भगवद्गीतेतही बघ, हाती शस्त्र घे आणि युद्धाला तयार हो अशी भगवंतांनी आज्ञा केली, तरीही अर्जुनाला कितीतरी प्रश्न पडले होते. या सर्व प्रश्नांची उत्तरे म्हणजेच संपूर्ण भगवद्गीता आहे. कुठेही न रागावता न चिडता अतिशय शांतपणे भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या शंकांचे निरसन केले आणि निर्णयाप्रत अर्जुनाला आणले. हा सुखसंवाद. आज अगदी सहज सांगते, तू आत्ता नुसते ऐकून ठेव, मोठी झालीस की समजेल तुला. आपले जे सगळे प्राचीन म्हणजे खूप जुने वाङ्मय साहित्य आहे ना, म्हणजे सगळी पुराणं, भगवद्गीता, उपनिषद, आपली ज्ञानेश्वरी आणि समर्थांचा दासबोध, या सगळ्याची रचना संवादाचीच आहे. एक कुणीतरी बोलतं आहे आणि बाकीचे ऐकत आहेत असे नाही, तर शिष्य काहीतरी शंका विचारत आहेत आणि त्यांचे गुरु त्यांची उत्तरं देत आहेत. आज समर्थांचा दासबोध उघडून बघ आणि पहिल्या दशकातला पहिला समास व त्यातली दुसरी ओवी वाच. बघ काय सांगितले आहे. ग्रंथ नाम दासबोध, गुरु शिष्यांचा संवाद, येथ बोलिला विशद भक्तिमार्ग. आहे ना गुरु शिष्यांचा संवाद? असाच एक सुखसंवाद समर्थ रामदास स्वामी आणि संभाजी राजांमध्ये झाला होता. रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचे निर्वाण म्हणजेच निधन झाले. मुघलांविरुद्ध मोठा लढा देऊन छत्रपतींनी स्वराज्याची सुराज्याची स्थापना केली. पण शत्रू अजूनही संधी शोधतच होता. दख्खनचं राज्य म्हणजे महाराजांनी उभं केलेलं हे सगळं राज्य बळकावण्याचे प्रयत्न चालूच होते. काळ कठीणच होता. त्यामुळेच संभाजी महाराजांना समर्थांनी एक पत्र पाठवून उपदेश केला. चार गोष्टी समजावून सांगितल्या. समर्थ त्या पत्रात म्हणतात, अखंड सावधान असावे, दुश्चित्त कदापि नसावे, तजवीजा करीत बसावे एकांत स्थळी. पुढे समर्थांनी त्यांना आपल्या वडिलांचा प्रताप आठवावा, प्रसंगी त्यांचे आचरण कसे होते ते आठवावे असे सांगितले आहे. अत्यंत पराक्रमी अशा पित्याच्या निधनानंतर संभाजी राजांचं मन निश्चितच हळवं झालं असणार. अशावेळी पत्रातून समर्थांनी साधलेल्या संवादामुळे संभाजी राजांना आपण पोरके झालो नाही असेच वाटले असेल ना? वादाने भिंती उभ्या राहतात तर सुखसंवादाने मने जोडली जातात. वादाने कायमची मने दुखावली जातात तर सुखसंवाद या शब्दातच सुखाची भावना आहे. म्हणूनच समर्थांनी सुखसंवादाला महत्त्वाचे मानले आहे. जय जय रघुवीर समर्थ.